नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे मनसे महिला आघाडी व कामगार सेना शाखेचे उद्घाटन संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे प्रभाग क्रमांक 10मध्ये मनसे महिला आघाडी व कामगार सेना शाखेचे उद्घाटन मनसे जिल्हाध्यक्ष हातकणंगले दौलतराव पाटील व मनसे महिला संघटक गीतांजली पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. मनसे जिल्हाध्यक्ष दौलतराव पाटील आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की महिलांना सशक्तीकरण, आवश्यक कौशल्ये, संसाधने आणि सामाजिक, आर्थिक तसेच राजकीय क्रियाकलापांमध्ये पूर्णपणे सहभागी होण्यासाठी संधी प्रदान करणे तसेच महिलांना जागृत करण्यासाठी या शाखेची स्थापना केली असल्याचे त्यांनी सांगितले. महेश इंग्रोळे आपल्या भाषणात म्हणाले, महिलांना सशक्त बनवण्यासाठी कोणत्याही अडीअडचणीला सामोरे जात असताना येणाऱ्या अडचणींना सोडवण्यासाठी दौलतराव पाटील हे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे आहेत. सागर पाटील हे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की दौलतराव पाटील यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्या कामाचा लेखाजोखा त्यांनी मांडला. यावेळी मनसे शहराध्यक्ष तुषार मालवेकर, संगीता गळतगे, गौरी पाटील, लक्ष्मी आवळे, सुहास यादव, शंकर आठवाल, प्रकाश कांबळे, गजानन कोळी, प्रल्हाद शिंदे, प्रदीप चव्हाण, सतीश निकम, सचिन इंगवले, संतोष पाटील, सूरज यादव, नजीर मुजावर, सोनल कुलकर्णी, अमोल पाटील, दीपक चव्हाण, रवींद्र पाटील, संकेत जाधव, शुभम जाधव, कृष्णात पोद्दार, ऋषिकेश साळी, बसाप्पा बहुरूपी, प्रशांत पाटील, महादेव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.